मित्रांनो, माझं नाव आहे Vaibhav Sutar आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आज दाखवणार आहे ज्या शाळेचा मी व्हिडिओ बनवत आहे त्या शाळेचं नाव आहे विदि शिंदे स्कूल gadhinglaj आहे. ते तुम्हाला बघायला मिळतील अतिशय सुंदर क्रीडा महोत्सव आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे मी खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, गोळाफेक, भालाफेक, थालीफेक हे सर्व खेळ तुम्हाला या यूट्यूबच्या चॅनलमधून दाखवणार आहे. आणि नक्कीच जर व्हिडिओ जर आवडले असले तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला आता व्हिडिओ बघूया.
आपल्याला प्रेरणा देणारी, आपल्यामध्ये शौर्य जागा करणारी आहे. संपूर्ण मैदानाला वेढा घालून पुन्हा आपल्या व्यासपीठापर्यंत येते आहे. तोपर्यंत टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. आणि विभागीय स्तरावर निवड झालेल्या टीम या सर्वांच्या शुभ हस्ते आणि मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन आणि या क्रीडा ज्योतचं प्रज्वलन झालेलं आहे. ही क्रीडा ज्योत अखंड तेवत ठेवण्याचं काम आपण आपल्या कार्यातून करायचं आहे.
आम्ही निष्ठेने शालेय क्रीडा स्पर्धात भाग घेऊ. या खेळ व क्रीडा स्पर्धांना बंधनकारक असलेले सर्व नियम आम्ही काटेकोरपणे पाळू.
खऱ्या खेळाडू वृत्तीने आम्ही त्यात सहभागी होऊ. त्यातच क्रीडा स्पर्धांचे खरे वैभव आहे.
पद्धतीनं ते दृढ केलेले आहेत, ते आणखी आहे आणि आजपर्यंत एक विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून त्यांचा गडहिंग्लज तालुक्यामध्ये नावलौकिक आहे. तर असे आदरणीय पालक आज आपल्या प्रशालेमध्ये उपस्थित आहेत. त्यांची कन्या पूर्वा गुरव आपल्या दहावी क मध्ये शिकते आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ती कामगिरी करते. अगदी होमी भाभाची परीक्षा असेल, काही सामान्य ज्ञान स्पर्धा असतील किंवा शिष्यवृत्ती असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तिनेही आपला नावलौकिक केलेला आहे. असं पालकांची मान उंचावण्याचं काम बरेच विद्यार्थी करतायत. आपल्याही पालकांना अशी एक दिवस संधी मिळावी आणि आपलंही काम चांगल्या पद्धतीनं करण्याची जिद्द आपण सगळ्यांच्या मनामध्ये यावी, यासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून सरांना आज आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आपल्या प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक चव्हाण सर यांना मी विनंती करतोय की सरांना शाल, पुष्प.
उद्घाटन प्रसंगी मला या ठिकाणी बोलवण्यात आलं, मला हा सन्मान मिळवून दिला, यासाठी प्रथमतः या शाळेचे मुख्याध्यापक माननीय चव्हाण सर, क्रीडा विभागाचे क्रीडा शिक्षक माननीय माने सर, हराडे सर, या शाळेचे क्रीडा मंत्री आणि आपण सर्व, तुम्हा सर्वांचं प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. कारण असं आहे की मी सुद्धा एक क्रीडा शिक्षक आहे, माझं सुद्धा बीपीएड झालेलं आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवाजी विद्यापीठाचं एकमेव अनुदानित कॉलेज आहे. शिवाजी विद्यापीठाचं एकच एकमेव कॉलेज आहे बार्शीला आहे आणि त्याचं नाव सुद्धा शिवाजी विद्यालय आणि अशा त्या बीपीएड कॉलेजमध्ये माझं बीपीएड पूर्ण झालेलं आहे. आता मी जास्त वेळ घेणार नाही, पण तरी सुद्धा एक 2 मिनिटं पाहुणे म्हणून बोलणं आवश्यक आहे. या ठिकाणी या प्रसंगी मी इतका भारावून गेलेलो आहे, कारण अशा प्रसंगी वरती स्टेजवरती बसणं, बोलणं आणि हा बहुमान मिळवणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. त्यामुळं मी तुम्हा सर्वांच्या ऋणात राहणं, कायमस्वरूपी ऋणात राहणं पसंत करेन.
खेळ ही एक अशी गोष्ट आहे की त्याला वयाची अट नाही किंवा खेळ एक अशी गोष्ट आहे ती मन, बुद्धी या सगळ्यांना प्रेरित करते आणि त्याला त्याच्यामध्ये प्रगती घडवून आणते. जी मुलं अभ्यासात चांगली आहेत ती मुलं खेळात पण चांगली असतात आणि जी मुलं खेळात चांगली असतात ती मुलं अभ्यासात प्रगती करू शकतात. कारण काय, खेळामध्ये संघर्ष असतो, स्पर्धा असते आणि अशा वेळेला आपलं मन कसं शांत ठेवून त्या प्रसंगाला, तिथं जी परिस्थिती उपलब्ध निर्माण होईल त्या परिस्थितीला कसं सामोरं जायचं हे विद्यार्थी, ही मुलं स्वतःहून ठरवतात. त्यामुळं अशी मुलं भविष्यामध्ये खूप खूप प्रगती करतात. आणि अशा या खेळाच्या उद्घाटन प्रसंगी मला बोलवण्यात आलं, मला मान देण्यात आला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हा सर्वांना खेळासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आपल्या प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक चव्हाण सरांना विनंती करतो, आपणही 2 मिनिटं विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्याव्या.
आजपासून वार्षिक क्रीडा महोत्सव सुरू होत आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे चैतन्याचं वातावरण आपल्यामध्ये संचारलेलं आहे आणि हा आनंदाचा कौतुकाचा सोहळा पाहताना सगळ्यांनाच मन भरून येतो. आपली शाळा नवीन नवीन उपक्रम आयोजित करते. यावर्षीची जी झेंड्याची रचना आहे, जी कल्पकता ज्या शिक्षकांच्या मनामध्ये कल्पनेत आली ती अतिशय सुंदर अशी आली. कारण आपली शाळा नेहमी उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाते आणि त्याला समाजातून मोठ्या प्रमाणात दाद मिळते. सरांनी सांगितल्याप्रमाणे खेळाडू हा अतिशय चाणाक्ष हुशार असतो. तो प्रत्येक क्षेत्रामध्ये यश संपादन करत असतो. तो कमी लेखून चालणार नाही, परंतु खेळाडूनं स्वतःचा खेळ स्वयंशिस्त दाखवली पाहिजे, तरच त्याला महत्वाचं स्थान आहे. जर तो इतरांचा ऐकून जर दंगामस्ती किंवा खेळायला लागला तर तो भान हरपतो आणि सगळंच कौशल्य कमी होतं आणि मग तो खेळ यशस्वी होत नाही. खेळामध्ये खेळाडू वृत्ती दाखवली पाहिजेत आणि सर्व विद्यार्थ्यांनी त्याला दाद दिली पाहिजे.
जर दाद मिळत असेल तर तो खेळाडू पुढे सरकतो आणि म्हणून अतिशय शिस्त आणि शांत पद्धतीनं हे खेळ चालले पाहिजेत. जगातली कुठलीही स्पर्धा अजूनही संपलेली नसते. जरी आपण आज हरलो असलो तरी सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला हे यश कधी ना कधीतरी प्राप्त होणार आहे. फक्त आपण आपल्या शरीरातील कला कौशल्य वृद्धिंगत करणं गरजेचं आहे, तरच आपण पुढच्या स्पर्धेमध्ये टिकू शकतो. जसं अनेक खेळाडू की प्रथमतःच जिंकलेले नाही आहे, अपयश ही यशाची पायरी असं म्हणतो. आज जरी अपयश आलं तरी सुद्धा खचून न जाता, आपण भांडणतंटा न करता आनंदानं तो अपयश देखील पचवलं पाहिजे. आणि यश जरी मिळालं तरी सुद्धा भारावून न जाता, दंगामस्ती ओरड न करता तो खिलाडी वृत्तीनं आपण स्वीकारला पाहिजे. एवढंच या ठिकाणी मी सांगू शकतो. आणि पुन्हा एकदा हे अतिशय वातावरण, 2-3 दिवसाचं खेळाडू वृत्तीचं वातावरण याच पद्धतीनं चालू राहील, यासाठी तुम्हा सर्व शिक्षकांना तर शुभेच्छा देतोच, तरी सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना देखील पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रीडा महोत्सव आजपासून अतिशय उत्साहामध्ये संपन्न होतो आहे आणि या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झालेले आहे. खरं तर सरांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे की एकंदरीत खेळ हे आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या बुद्धीसाठी आणि आपल्या मनगटासाठी सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे आपण तितक्याच प्रामाणिकपणे खेळामध्ये सामील व्हावं. आपल्यातली खेळाडू वृत्ती इतकी चांगली असायला पाहिजे, आपल्यातला प्रामाणिकपणा बघून इतरांनी आपल्याकडून आदर्श घेतला पाहिजे, असंच आपण खेळाडू वृत्तीचं प्रदर्शन करावं. खरं तर हार आणि जीत या गोष्टी आयुष्यामध्ये घडत राहतात आणि याची सवयच आपल्याला या खेळातून होत राहते. म्हणजे जेवढे काही संघर्ष आपल्या वाट्याला येतील त्या संघर्ष पचवण्याची जिद्द या खेळातून आपल्यामध्ये निर्माण होते. म्हणून आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल, हार आणि जीत या नाण्याच्या दोन बाजू आहेत. हार स्वीकारायला पाहिजे आणि जीत तिची तर सवयच लागायला पाहिजे. असं एकंदरीत आपलं खेळणं असणं अपेक्षित आहे. जेव्हा जेव्हा आपण पुढे वाटचाल करतो त्या त्यावेळेला या शाळेच्या सगळ्या आठवणी आपल्या सोबत राहतात. या सगळ्या आठवणी जाग्या व्हाव्यात यासाठी आपण प्रामाणिकपणाचं प्रदर्शन करावं. आदरणीय गुरव सर आमच्या विनंतीला मान देऊन इकडे उपस्थित राहिले, त्याबद्दल आपल्या प्रशालेमार्फत मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि यानंतर आपल्याला टॉस करायचा आहे आणि व्हॉलीबॉलच्या मैदानावरती पहिला सामना उद्घाटनाचा होणार आहे. 10वी ब आणि 10वी क या दोन वर्गांनी उद्घाटन सामना खेळण्यासाठी व्हॉलीबॉलच्या मैदानावरती यायचं आहे. आपल्याला ज्या वेळेला सूचना मिळतील तेव्हाच आपण सगळी तयारी करायची. 10वी ब आणि 10वी क च्या विद्यार्थ्यांनी किटमध्ये मैदानामध्ये यायचं आहे. उद्घाटन सामना होईल. पहिली 5 मिनिटं, पहिले 5 पॉईंटचाच उद्घाटन सामना आपल्याला खेळवायचा आहे. काही सूचना आपल्याला शिंदे सर देणार आहेत.
हा, लक्ष द्या इकडं बा. आज, उद्या आणि गुरुवारपर्यंत आपल्या या स्पर्धा आहेत, लक्षात घ्या. तर सांघिक स्पर्धा ज्या आहेत या 2 दिवसामध्ये संपवल्या जाणार आहेत आणि मैदानी स्पर्धा सुद्धा त्या ठिकाणी चालू असणार आहेत. तिकडं थाळीफेक, गोळाफेक, लांब म्हणजे भालाफेक जे आहेत या सुरू असणार आहेत बा. तर ग्राउंड कुणीही सोडायचं नाही आहे. ज्यावेळा संघ म्हणजे कॉल केला जाईल त्यावेळी 2 मिनिटामध्ये त्यांची दोन्ही संघाची उपस्थिती क्रीडांगणावरती असली पाहिजे, अन्यथा संघ दुसरा डिबार केला जाईल, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे बा. तर तिन्ही दिवस लवकरच जायचं नाही. 12:30च्या 12:30 कदाचित 1 वाजेल, या वेळेपर्यंत तुम्ही थांबायचं आहे. ग्राउंड सोडून बाजूला गेलात तर संघ उपस्थित नसाल तर तुम्ही उपस्थित नसाल तर त्या ठिकाणी दुसऱ्या संघाला चाल दिली जाईल, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
गेटच्या बाहेर कुणी जाता कामा नये.
आणि शिवाय बघा, स्पर्धा आहेत म्हणून गेटच्या बाहेर किंवा एक.